kumbhmela त विमान कंपन्यांकडून भाविकांची लूट सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. अहमदाबाद ते प्रयागराज विमानाचं भाडं 36 ते 40 हजार रुपये, मुंबई ते प्रयागराज विमानाचं भाडं 25,000 रुपये. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी, पाहूयात.
प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सुरू आहे आणि या महाकुंभ मेळ्यासाठी अहमदाबाद, मुंबई, Pune या शहरातून विमानानं प्रयागराजकडे प्रवास करणाऱ्या लोकांना आता हजारो रुपये 7 ते 8 पटीने मोजावे लागत आहेत. तुम्ही हे तिकीट पाहू शकतात, वन वे आहे मुंबई टू प्रयागराजपर्यंत आणि विमा कंपन्यांचं साधारण 2 तासाचं हे भाडं आहे 24,000 आणि जसं आपण खाली जातो तसं 25, 26, 27, 28 हजार असं भाडं वाढताना पाहायला मिळतं. ही फक्त मुंबई ते प्रयागराजचं भाडं आहे. एरवी हे भाडं साधारण 7 ते 10 हजार पर्यंत अपेक्षित असतं, मात्र याच्यामध्ये साधारण 3 पट वाढ झाल्याची पाहायला मिळते. हीच परिस्थिती अहमदाबाद ते प्रयागराज इतकी आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर ही नॉनस्टॉप नसल्यामुळे 2 स्टॉप आहेत, इंदोर मुंबई, त्याचं भाडं आहे 36,522, म्हणजे साधारण 40,000च्या आसपास भाडं जे आहे आपल्याला अहमदाबाद ते प्रयागराज या ठिकाणचं पाहायला मिळतंय. 2 स्टॉप, 1 स्टॉप आहे मुंबईचा त्याच्यामध्ये आणि साधारण याचं भाडं 40,000 रुपये आपल्याला पाहायला मिळतंय. तर एकंदरीत जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात लूट जी आहे ती या ठिकाणी विमान कंपन्यांकडनं केली जात आहे. आस्थेचं महापर्व एका ठिकाणी सुरू आहे प्रयागराजमध्ये आणि त्याच ठिकाणी अशा पद्धतीने ज्या ठिकाणचं भाडं 8, 9, 10 हजार, 12 हजारापर्यंत अपेक्षित होतं त्याचे भाडेवाढ डबल झाल्याचं पाहायला मिळते. नवी दिल्ली ते प्रयागराजचं भाडं 22 ते 24 हजार रुपये आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जर पाहिलं तर स्पाइस जेटचं विमानाचं हे जे भाडं आहे 30,000 रुपये भाडं या ठिकाणी पाहायला मिळतंय. नवी दिल्ली ते प्रयागराज साधारण 1 ते 1.5 तासाचा हा प्रवास आहे आणि त्या प्रवासाचं भाड्यासाठी 30,000 रुपये विमान कंपन्या या ठिकाणी लूट करताना पाहायला मिळत आहेत. या आस्थेचा फायदा या विमान कंपन्या ज्या आहेत ते घेताना पाहायला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहिलं ज्या ठिकाणचं भाडं साधारणपणे 10 ते 15 हजारापर्यंत वाढणं अपेक्षित होतं, मात्र त्याच दरम्यान एकीकडे महापर्व श्रद्धेचं आस्थेचं सुरू आहे असं म्हणत दुसरीकडे या विमा कंपन्यांनी आपले खिसे भरायचं काम सुरू केलेलं आहे. हा लोकांच्या आस्थेशी केलेला घात आहे का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.